नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून आपण Counseling प्रक्रिया कधी सुरू होणार सुरू होणार या संदर्भाने आतुरतेनं वाट पाहत होतात. तर आता आपली प्रतीक्षा काही अंशी संपलेली आहे. पूर्ण संपली असं म्हणता येणार नाही, परंतु बऱ्यापैकी आपल्याला एक गाईडलाईन जी आहे ते एम सी सीकडनं उपलब्ध झालेली आहे. आज एकोणतीस जुलै आहे आणि आजच एम सी सीकडनं एक ऑफिशियल नोटीस ही पब्लिश झालेली आहे. नेमकी ही नोटीस काय आहे ही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करणार आहे. त्यामुळं हा छोटासा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी ही जी नोटीस इश्यू झालेली आहे एम सी सीकडनं, ती नोटीस अशी आहे: It is to hereby inform that the NEET U G counselling for the academic year two thousand twenty four is expected to commence tentatively from fourteenth August two thousand twenty four. However, the registration process for the counseling may be begin in the first week of August. The candidate are advised to keep in touch with M C C website regarding updates on schedule and further process of counseling. थोडक्यात विषय असा आहे की एम सी सीनं सांगितलं आहे की यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीस सेशनच्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं Counseling प्रक्रिया जी आहे ही ऑगस्टच्या चौदा तारखेच्या आसपास ही सुरू होईल, परंतु त्यासाठीचे रजिस्ट्रेशन जे आहे तर ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होतील. सो एक अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा. म्हणजे आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडलेले होते की नेमकी Counseling प्रक्रिया कधी सुरू होईल, तर त्याचं हे उत्तर एम सी सीकडनं आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे. रजिस्ट्रेशन प्रक्रिया फर्स्ट वीकमध्ये साधारण सुरू होईल आणि ॲक्च्युली चॉईस फिलिंग किंवा अलॉटमेंट वगैरे चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या दरम्यान आपल्याला हे पाहायला मिळेल. आता याला उशीर काय होतोय याचे जर काही कारणं जर बघितले आपण, तर जे एक्झिस्टिंग कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये आहेत, मग ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असतील, ते डीम युनिव्हर्सिटीज असतील, ते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस असतील, या सगळ्या कॉलेजला त्या त्या वर्षी नव्यानं परमिशन मिळत असते. म्हणजे यांचं परमिशन रिन्यू होत असतं. इयरली यांचे इन्स्पेक्शन्स असतात. काही त्रुटी असतील तर त्या दुरुस्त करून त्यांचं त्या त्या वर्षी परत एकदा इन्स्पेक्शन होत असतं. परंतु जुन्या कॉलेजचं फारसं आपल्याला काही लोड नाही, कारण ते दरवर्षी रुटीनमधले कॉलेज आहेत, त्यांचं इन्स्पेक्शनही होतं, ते त्रुटी पण नसतात बऱ्याचदा आणि ते राऊंडमध्ये येतात. मुख्य अडचण अशी आहे की जे नव्यानं अपेक्षित कॉलेजेस आहेत, जे की एन एम सीच्या वेबसाईटवर जवळजवळ एकशे तेरा कॉलेजची लिस्ट आहे, त्यामध्ये महाराष्ट्रामधले नऊ गव्हर्नमेंट, तीन प्रायव्हेट आणि एक डीम्ड युनिव्हर्सिटी अशा जवळजवळ तेरा कॉलेजची लिस्ट होती. त्यापैकी एम जी एम नेरूळचं जे डीम युनिव्हर्सिटीचं कॉलेज आहे त्याचं इन्स्पेक्शन ऑलरेडी झालेलं आहे, त्याला परमिशनसुद्धा मिळालेली आहे. म्हणजे डीम युनिव्हर्सिटीचं एक कॉलेज महाराष्ट्रात वाढलं. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये दुसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जी टी कामा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे मुंबईमधलं जे मेडिकल कॉलेज आहे त्याला ऑलरेडी परमिशन मिळाली आहे, परंतु ती पन्नास सीटसाठी आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट तिथं शंभर सीटसाठी आग्रही आहे, तर त्या संदर्भानं जे आहे तर अजून एक आपल्याला ती परमिशन येणं बाकी आहे. दुसरं अजून एक ॲडिशनल सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली याचे जी आर शासन निर्णय हे शासनानं ऑलरेडी पब्लिश केलेले आहेत, परंतु या दोन्ही कॉलेजच्या इन्स्पेक्शनमध्ये काही त्रुटी आढळल्या. तिथं जो आवश्यक रिक्रू रिक्वायर्ड स्टाफ आहे, फॅकल्टी आहे, तर त्यांची पण कमी तिथं होती, त्यामुळे त्यांची इन्स्पेक्शन जे ते अडलेले आहेत. तर नवीन कॉलेजचं परमिशनचा जो विषय आहे, म्हणजे फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर देशभरातला, तर त्या संदर्भानं जे ते आता ही सगळी प्रक्रिया परमिशनची सध्या सुरू आहे. म्हणजे पहिले लेटर ऑफ इंटिमेशन आणि लेटर ऑफ परमिशन, तर एल ओ पी बऱ्याचशा कॉलेजचं यायचं बाकी असल्यामुळं ही प्रवेश प्रक्रिया जी आहे तर डिले होणार आहे. आणि ज्या कॉलेज एक्झिस्टिंग कॉलेज आहेत त्यांच्या सीट इन्क्रीजच्या संदर्भानं सुद्धा काही रिक्वायरमेंट आपण एन एम सीच्या वेबसाईटवर आपल्याला पाहायला भेटतील. जवळजवळ सिक्स्टी फाय मेडिकल कॉलेजेसच्या सीट्स वाढण्याच्या संदर्भातल्या ॲप्लिकेशन एन एम सीला मिळाल्या होत्या. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचे एम जी एमचं मेडिकल कॉलेजसुद्धा होतं. तर या कॉलेजच्या सीट्स इन्क्रीमेंटच्या संदर्भानं, इन्क्रीज होण्याच्या संदर्भानं जे काय ॲप्लिकेशन्स आहे त्याच्याही संदर्भानं इन्स्पेक्शन होऊन ते निर्णय होऊन निर्णय पण होणं अपेक्षित आहे. म्हणून सुद्धा जे ते प्रवेश प्रक्रिया काही अंशी लांबलेली आपल्याला पाहायला मिळते. सो तुर्तास ऑल इंडियाची काय ॲडमिशनची प्रोसेस म्हणजे विशेषतः रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये सुरू होईल. त्यानंतर साधारण चौदा पंधरा तारखेच्या दरम्यान कदाचित फर्स्ट राऊंडचा अलॉटमेंटचा रिझल्टसुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत किंवा त्याच्या अगोदर किंवा या पुढच्या आठवड्याभरात बऱ्याचशे नवीन कॉलेजेसच्या संदर्भामध्ये परमिशनच्या न्यूज जे आहेत आपल्यापर्यंत नक्की येतील. आणि सोबतच महाराष्ट्राची जी प्रक्रिया आहे तर आता सेम याच शेड्यूलला धरून ही महाराष्ट्राची सुद्धा प्रक्रिया लवकरच त्याचं शेड्यूल पण आपल्याला पाहायला मिळेल. तत्पूर्वी आता दुसरं जे शेड्यूल आहे एम सी सीकडनं जे अपेक्षित आहे आपल्याला ते म्हणजे हँडिकॅपच्या मुलांचं सर्ट व्हेरिफिकेशन जे आहे ते लवकरच आपल्याला सुरू होणं अपेक्षित आहे. त्याही संदर्भामध्ये आपण रेग्युलर टचमध्ये आहोत एम सी सी वेबसाईटच्या. त्याचंही जे नोटिफिकेशन जेव्हा येईल तेही मी आपल्यापर्यंत पोहोचवेल. तुर्तास ऑल इंडियाची प्रवेश प्रक्रिया साधारण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. अलॉटमेंट वगैरे साधारण सेकंड वीकमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि याला पॅरलल महाराष्ट्रसुद्धा महाराष्ट्राचं सुद्धा शेड्यूल ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये येईल, परंतु एक वीक आपण साधारण त्यांच्यापासून मागे राहू, तर साधारण सेकंड वीकपासून महाराष्ट्राची सुद्धा प्रक्रिया जी आहे तर सुरू होऊ शकते असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू शकतो. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट जी आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा. पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद. Thank you.